शासनाचे नियम शासनाचेच अधिकारी पाळत नसल्यानं त्यांना त्याची जाणीव करून द्यायला मला भाग पडलाय दोन हजार पंधरा पर्यंतच्या अनाधिकृत घरांना शासनानं अभय दिलं असताना देखील सिडको अधिकारी नोटिसा पाठवून सिडकोचे अधिकारी नालायक असल्याचे उद्गार वनमंत्री गणेश नाईक यांनी काढले सर्व अधिकारी नसले तरी दहा टक्के अधिकारी नालायक आहेत असं म्हणत या संदर्भात सिडको सोबत बोलणं केलं असल्याचं नाईक म्हणाले तर विरोधकांवर बोलताना कुणी माझ्याबद्दल चांगलं बोललेलं देखील सांगू नका आणि वाईट बोललेलं देखील सांगू नका कारण कोणाच्या चांगल्या बोलण्यानं मी चांगला होणार नाही किंवा कोणाच्या वाईट बोलण्यानं मी वाईट देखील होणार नाही अशी प्रतिक्रिया वन मंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केली आहे निवडणुकीचा आणि माझ्या जनता दरा काही संबंध नाही तुम्हाला शंका वाटते माझ्या प्रयत्नाविषयी बाब अशी आहे की हे सगळे प्रश्न मॅनमेड आहे माणसांनी स्वतःच्या स्वार्था करता किंवा आपल्या एकूण मस्तीमध्ये असणाऱ्या काही घटकांनी गोरगरिबांचा छळ करण्याचा प्रयत्न चाललाय असं माझं मत आहे शासनाचे कायदे शासनाचे नियम हे शासनाचे अधिकारी या ठिकाणी पाळत नाही मग त्यांना त्याची जाणीव करून द्यायला मला भाग पडलेला आहे प्रामुख्याने मध्ये असलेले अधिकारी मी वारंवार सांग नालायकच आहेत पूर्ण नाही दहा टक्के अधिकारी नालायक हे मी ऑन रेकॉर्ड बोलतोय राज्य शासनाने ठरवलं दोन हजार पंधरा पर्यंतच्या अनकूल बांधकामाला अभय दिलेले असताना हे लोक ते तोडण्याचा प्रयत्न करतात नियम असा निघालाय की सिडकू गावठाणाच्या बाहेर नोड मध्ये त्या परिसरातील जी, जी रिजर प्राइस आहे त्या रिझर्व्ह प्राईजच्या पंधरा टक्के रक्कम जर सिडकोला भरली तर ती जागा त्या घटकाची होते असे नियम असताना सुद्धा सिडकोचे अधिकारी लोकांना नोटिसा देऊन भयभीत करीत आहेत आणि त्याबरोबर महानगरपालिकेचे सुद्धा काही नालायक अधिकारी लोकांचे पाण्याचे कनेक्शन खंडित करीत आहेत मी सूचना दिलेली महानगरपालिकेच्या अधिक वरिष्ठ अधिकाऱ्यांना की हे जे कोण आहेत दलाल बिल्डर लोकांचे याला थांबवा आणि सिडकोच्या अधिकाऱ्यांना सुद्धा मी मेसेज दिलाय की याच्यामुळे अशा नोटीस लोकांना द्यायचं नाही एकूणच प्रशासकीय नव्वद टक्के लोक अतिशय अकरा वाजल्यापासून आता जवळजवळ सहा वाजले म्हणजे सात तास सगळी यंत्रणा आपल्या मनोभावे त्या ठिकाणी काम करायचा प्रयत्न करत सगळे डिपार्टमेंट बोल बोल मला कोणाच्या नावाचा उच्चार पवित्र लोकांच्या नावा माझ्याकडे करू नका संजय राऊत बोलतात की गणेश नाईक जाऊ दे ना आता मला माझ्याविषयी चांगलं बोललेलं सुद्धा मला सांगू नका वाईट बोललेलं सांग मी जो आहे तोच आहे कोणी चांगला बोलल्याने गणेश नाईक सा चांगला होणार नाही आणि कोणी वाईट बोलल्याने गणेश नाईक वाईट होणार